चला आज आपण बनवणार आहोत वेगळीच अशी उपवासाची शेंगदाणा बटाट्याची भाजी. नेहमी आपण उपवासासाठी खिचडी, साबुदाणा वडा आणि वरईचा भात खातो, त्यामुळे ही भाजी अशी वेगळीच डिश आहे उपवासासाठी. तुम्ही बघा, एकदा ट्राय करा. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हे बटाटे आणि हे शेंगदाणे. आता हे बटाटे आणि शेंगदाणे आपण एका ही कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे असे घालूया. त्याच्यानंतर हे बटाटे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये अंदाजे पाणी टाकूया. पाणी थोडं कमीच टाकायचं आणि त्याच्यामध्ये असं किंचित असं मीठ टाकून घेऊया. आणि हे शेंगदाणे आणि बटाट्यांना आपण तीन शिट्ट्या देऊन काढून घेऊया.
एक नंबर.
या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे वाटण आहे, त्याच्यासाठी मी हे सुकं खोबरं घेतलं आहे. तुम्ही ओलं पण खोबरं घेऊ शकता. आता या सुक्या खोबऱ्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या टाकणार आहे, त्या मी अंदाजे घेतल्यात आणि त्याच्यात थोडंसं असं किंचित जिरं जाणार आहे. ते आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटण करून घेऊया आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. हे वाटण वाटून घेऊया. हे बघा, आपलं खोबऱ्याचं आणि मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे भाजीसाठी. हे बघा, बटाटे आणि शेंगदाणे छानपैकी शिजलेले आहेत. आता आपण त्यांना काढून घेऊन त्यांच्या बटाट्यांच्या साळा काढून घेऊया. आता आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा असं तूप टाकून घेते. आता आपलं तूप पण छानपैकी तेलामध्ये मेल्ट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये जाणार जिरं, ही कढीपत्त्याची पानं आणि हे आपण जे खोबरं आणि हिरवी मिरचीचं वाटण वाटलेलं ते वाटण छानपैकी तूप आणि तेलामध्ये असं फ्राय करून घ्यायचं.
आता आपलं वाटण छानपैकी फ्राय झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये जाणार हे शेंगदाणे, हे बॉईल बटाटे. आता शेंगदाणे आणि बटाट्यांना या वाटणामध्ये असं परत एकदा फ्राय करून घ्यायचं. आता हे थोडंसं शेंगदाण्याचं पाणी राहिलेलं ते पण टाकून घेते. परत एकदा फ्राय करून घ्यायचं. मगाशी मी शेंगदाणे आणि बटाटे बॉईल करताना थोडंसं मीठ टाकलेलं, आता परत एकदा थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकून ते पाणी पण ह्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं. ही बघा शेंगदाणा आणि बटाट्याची उपवासाची भाजी रेडी झालेली आहे. ती तुम्ही एकदा करून बघा, कारण का आपल्याला नेहमी खिचडी, साबुदाणा वडा हे खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे ही एकदा तुम्ही करून बघा.